अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार व विद्यमान आमदार बळवंत वानखडे यांनी आज आपल्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. यावेळी अमरावतीचा आराध्य दैवत अंबादेवी व एकविरा देवीची ओटी भरून आणि महाआरती करून माविआचे उमेदवार वानखडे यांच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. यावेळी उमेदवार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया देत, माझ्या विजयासाठी सर्वांनी साकडं घातलेला आहे, तर दुसरीकडे माझ्या विरोधात महायुतीला उमेदवार मिळत नाही आहे, तर माझ्या विरोधात अजूनही उमेदवार नाही, ही अंबादेवीचीच कृपा आहे, असा टोला वानखडे यांनी यावेळी लगावला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्वच नेते उपस्थित होते.
विकास आघाडीच्या मार्फत आज या अमरावतीचं जे दैवत आहे ते दैवत अंबादेवी यांना साकडं घालण्यासाठी, त्या आशीर्वाद मिळवण्यासाठी महाविकास आघाडीनं हे आज महाआरती केली आहे आणि ओटीसुद्धा भरली आहे.
काय नेमकं साकडं तुम्ही अंबादेवीला घातलं?
मी अंबादेवीच्या चरणी हेच साकडं घातलं की माझ्या विजयाचा मार्ग हा सुकर हो, मला विजय मिळावा यासाठी मी अंबादेवीकडे प्रार्थना केली.
महाविकास आघाडीतील सर्वच नेते या सर्व
निश्चितच हे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच ही आजची महाआरती आहे आणि त्या महाआरतीला सर्वच महाविकास आघाडीचे घटक पक्ष हजर होते.
तुमच्या विरुद्ध कोण उभं राहील?
ही अंबादेवीची कृपा आहे, माझ्या विरुद्धच कोणी उभं राहणार नाही, याची शेवटपर्यंत अंबा माता काळजी घेईल असं मला वाटते.
ठीक आहे.